कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्याचा घाट राज्य सरकारनं घातलाय स्थानिक निवडणुकांवर वीस गावं टाकणार बहिष्कार कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्याचा घाट राज्य सरकारनं घातल्यास आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीवर इशारा विरोधी दिला आहे तसेच उद्या गावातील नागरिक बंद पाळून सरकारला आपलं म्हणणं ऐकण्यास भाग पाडू असा इशारा आज हद्दवाड विरोधी कृती समितीनं पत्रकार परिषदेद्वारे दिलाय उद्या मुंबईत कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीबाबत महत्वाची बैठक होणार आहे त्या ठिकाणी शहराच्या हद्दवाढीबाबत कोणता निर्णय होतो याकडे कोल्हापूर शहरासह हद्दवाडीला विरोध असणाऱ्या गावकऱ्यांचा लक्ष लागून राहिलाय सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाड विरोधी समितीच्या वतीनं या ठिकाणी तातडीची परिषद घेण्याचं कारणच आहे परवा शनिवारी चौदा तारखेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आसन मुसरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदार साहे साहेब खासदार साहेब आजूबाजी त्यांची एक बैठक संपन्न झाली त्यामध्ये असं दैनिकातून वाचलं की हद्दवाडीबाबत सकारात्मक चर्चा झाली तरी या बैठकीमध्ये करवीरचे आमदार चंद्रेप साहेब आणि दक्षिणचे आमदार अमल माणिक साहेब यांनी त्यांना सांगितले की जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही तुम्ही निर्णय घेऊ नका अशा पद्धतीचं जे काय त्यांनी निर्णय घेतला आहे तो त्यांची भूमिका ही योग्यच आहे यामध्ये प्रामुख्यानं हातवाड करत असताना या दक्षिणचे आणि करवीरचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे गावे हद्दवाडीमध्ये समाविष्ट होण्याची त्यांची चर्चा आहे पण ज्यांचे जा ज्या लोकप्रतिनिधींचे गावे किंवा एकही घर हद्दवाडीमध्ये समाविष्ट होणार नाही असे लोकप्रतिनिधी हद्दवाढ व्हावी म्हणून पुढे पुढे त्यांनी हा विषय हाताळलेला आहे या प्रसंगी त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही दोन वेळ गावबंद शंभर टक्के गावबंद ठेवलेले आहेत कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे शिवो साहेबांना निवेदन दिलेले आहेत खासदार साहेबांना निवेदन दिलं आहे आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत म्हणजे सर्वच जिल्ह्यातल्या प्रमुख प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे तरी सुद्धा हा हद्दवाढीचा विषय अगदी अंतिम टप्प्यात असल्यामुळं या ठिकाणी प्रामुख्यानं वीस गावचे सरपंच उपसरपंच आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते असा एक आमचा निर्णय आता आजच सकाळी झाला आहे की या ठिकाणी जर काय हद्दवाढ करायचा त्यांचा घात घातलाच तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे निवडणूक असतील किंवा महापालिकेच्या निवडणुका असतील तर शंभर टक्के वीसच्या वीस गावं आमचे मतदानावर बहिष्कार टाकतील दुसरी गोष्ट आणि आजचा तातडीचा एक निर्णय आहे कि वीसच्या वीस गावं आमची की शंभर टक्के ही उद्या बंद असणार आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा रस्त्यावरच्या लढाया आम्ही शंभर टक्के सर्व ग्रामस्थ मिळून करणार आहे या ठिकाणी